उमरखेड मतदारसंघात विकास कामावरून सत्ताधारी विरोधकांत झुंपली उमरखेड मतदारसंघात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे या मतदारसंघात महागाव व उमरखेड हे दोन तालुके येतात मागील दहा वर्षात भाजपचे दोन आमदार निवडून आले विकास कामाचे आश्वासन देऊन भाजप उमेदवारांनी मताचा जोगवा मागितला परंतु मतदारांसह बंदी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ढाणकी बिटरगाव रस्ते वीज पाणी या मूलभूत सुविधेपासून कोसोदूर असल्याचे वास्तव आहे याच दुखण्यावर विरोधकांकडून बोट ठेवला जात आहे त्यामुळे सत्ताधारी आमदार व विरोधक आरोप प्रत्यारोप करीत आहेत उमरखेड येथे रुग्णालयाची वास्तू होऊन दोन वर्ष झाले त्याचे उद्घाटन करण्यात आले नाही पोलीस ठाण्याचेही तसेच झाले होते तत्कालीन पोलीस अधीक्षक डॉक्टर भुजबळ यांनी स्वतः पुढाकार घेत उद्घाटन केले ग्रामीण रुग्णालय प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर कर्मचारी नाही रस्ते वीज पाणी या समस्या निकाली निघाल्या नाही विद्यमान आमदारांनी केलेले एक काम दाखवून द्या असे आवाहन काँग्रेस नेते तथा माझी आयुक्त साहेबराव कांबळे यांनी केले आहे तर काम करूनही विरोधक आरोप करतात मतदारसंघात कामे केली विरोधक बदनाम करीत असल्याचा आरोप आमदार नामदेव यांनी केला आहे ग्रामीण भागामध्ये फिरत असताना असं जाणवलं की काही सुशिक्षित आहेत मुली आहेत जे की पोस्ट ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट झालेले आहेत काही डिप्लोमा झालेले आहेत काही आय टी आय झालेले आहेत अशा मुलांच्या हाताला काम नाही सुशिक्षित बेरोजगारांची संख्या जास्त आहे अशा मुलांच्या हाताला आपण काम दिलं पाहिजे त्यासाठी छोटे छोटे उद्योग इथं उभा, उभार उभारले पाहिजेत हे शासनाचं पहिलं कर्तव्य ते त्यांनी केलं पाहिजे दुसरं असं आहे की शेतकऱ्याच्या जे माल आहे त्याला ते प्रक्रिया केली पाहिजेत कोणताही माल असेल तर त्याला प्रक्रिया केली पाहिजे त्या प्रक्रियेतून त्याला जास्त भाव मिळेल अशा दृष्टिकोनातून छोटे छोटे उद्योग उभारले पाहिजे ते शासनाने इथं केलेले दिसून येत नाही दहा दहा वर्षाच्या काळामध्ये बी जे पीचं सरकार आहे परंतु बंडी भागातल्या लोकांना चालण्यासाठी रस्ते नाहीत खरं पाहिलं तर त्यांना जगण्याचा अधिकार आहे मानव अधिकार या अंतर्गत तर त्या रस्त्याची परवानगी नाही त्यांना बंदी भागामध्ये असं सांगली जाते की फॉरेस्टच्या आणि वाईल्ड लाईफच्या परवानग्या नाहीत नाहीत म्हणजे काय सरकार आपलं आहे सरकार आपलं असताना त्यांना परवानग्या देऊ शकत नाही आणि त्यांना रस्त्याच्या आपण कामं करू शकत नाही हे कुठला न्याय आहे हा लोकशाहीला धरून न्याय नाही असं मला वाटते आता उदाहरणात जर झालं तर शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून यू पी पी धरण झालं एकोणीसशे त्र्याऐंशीचं धरण आहे ते अद्यापपर्यंत मतखंडाच्या पलीकडल्या भागामध्ये टेलपर्यंत त्याचं पाणी गेलेलं नाही मग शेतकऱ्यांना त्या धरणाचा फायदा आहे का नाही उन्हाळ्यामध्ये त्यांचा ऊस वाळून गेला आहे उन्हाळ्यामध्ये त्यांचे पिकं वाळून गेलेत काय उपयोग आहे शेतकऱ्यावर एक प्रकारचा अन्याय झाला काही दहा वर्षाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं नाही असं मला वाटतं इतकी दयनीय अवस्था बंदी भागातल्या रस्त्याची आहे तेव्हा शासनाने या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार करून न्याय द्यायला पाहिजे तो दिला नाही परंतु आम्हाला संधी दिली इथल्या जनतेनं तर आम्ही शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करतो मी सामान्य कुटुंबातील आमदार आहे ज्यावेळेस लोकांनी मला निवडून दिलं त्यांच्या ज्या काय आशाकांक्षा होत्या तर निश्चितच त्या पूर्ण करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो माझ्याकडे सकाळपासून जेव्हा हो लोकं येतात एकही व्यक्ती तिथून नाराज होऊन या ठिकाणी जात नाही कारण येणारा प्रत्येक व्यक्ती हा डायरेक्ट माझ्यासोबत संपर्क करतो त्यामुळं त्याच्यासोबत मला जेवढ्या त्याचं काम करता येईल तेवढं काम मी या ठिकाणी पूर्ण पूर्णपणे करतो त्यामुळं विरोधक या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा उहापो ज्याप्रमाणे त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार आहे त्यामुळे त्यांना मतदान करू नका अशा प्रकारे जेव्हा त्यांनी बोलले तर त्यांचा खरा जे जो चेहरा आहे हा राहुल गांधी ज्यावेळेस अमेरिकेत गेले आणि त्यांनी सांगितलं की आता भारतामध्ये आरक्षण बंद आरक्षण रद्द करण्याची वेळ आलेली आहे त्यामुळं आता आम्ही या ठिकाणी आरक्षण रद्द करणार आर। हा त्यांचा खरा चेहरा आहे त्यामुळे ही लोकं या ठिकाणी आमची बदनामी करतील त्यांना करू द्या पण आम्ही त्यांना जो आमच्या कामातून त्यांना उत्तर देऊ आमचा धर्म आहे सेवेचा ම න්න වතමක් තන්න ම තිිකන උත්රද subscribe Now and pressබක Neverබෙ update